तुम्हालाही मऊ लुसलुशीत आणि जाळी पडणारी अशी जाळीदार आंबोळी बनवायची आहे का? चला तर मग आज आपण ते पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आज ह्या ठिकाणी साहित्य पाहून घेऊया. इथे मी 1.5 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे, 3 ग्लास पाणी घेतले आहे, 4 ते 5 स्पून तेल घेतले आहे आणि 1 स्पून मीठ घेतलं आहे. चला मग आता आपण पीठ भिजवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि आता थोडे थोडे करून पाणी घालू. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गाठी राहिल्या नाही पाहिजे कुठे. पहा, सगळं भिजवून झालं आहे, पण पीठ अजून घट्ट आहे. इथे मी 3 ग्लास पाणी घेतलं होतं 1.5 ग्लास पिठासाठी. अजून इथे आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागेल. पहा, इथे मी अर्धा ग्लास पाणी घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, परफेक्ट पीठ झालं आहे. पण आता आपण हे 5 ते 6 मिनिटं असं झाकून ठेवणार आहे. पहा, पहा आता आपण 5 मिनिटांनी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जसं आपण पुढे पुढे आंबोळ्या करत जाईल तसं आणखीन पीठ थोडं घट्ट होत जातं, तसे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत जावं लागतं. पीठ रेशनिंगचंच तांदळाचं असावं, चिकट तांदळाचं नसावं, इंद्रायणी वगैरे. आंबोळी आपली चिकटते. आता आपण गॅस ऑन करून घेऊ.
तवा तापत आहे आपला. मी ते तुम्हाला दोन्ही तव्यांवरती आंबोळी दाखवणार आहे. हा खूप जुना तवा आहे, ह्याच्यावरतीही दाखवणार आहे आणि हा आता नवीन आहे, ह्याच्यावरतीही आंबोळी दाखवणार आहे. दोन्ही आंबोळीतला फरक आणि दोन्ही तव्यातला फरक हाही तुम्ही बघू शकाल. आता आपण तव्याला तेल लावून घेऊ. मी ब्रशने लावत आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही कांद्याने लावू शकता. कांद्यामध्ये कट करायचा, सुरीमध्ये पकडायचा, आणखीन मग तेल लावून घ्यायचं. आंबोळी सोडत असताना गॅस नेहमी मीडियम ठेवायचा. आता गॅस वाढवायचा. पहा जाळी किती सुंदर सुटली आहे. मी ते झाकण वगैरे काही ठेवणार नाही. अगदी 2 मिनिटातच तयार होते आंबोळी. पहा कडा सुटायला लागल्या आहेत. पहा कडा कशा सुटायला लागल्यात. आंबोळी सोडत असताना गॅस नेहमी मीडियम ठेवायचा. आता गॅस वाढवायचा. पहा जाळी किती सुंदर सुटली आहे. मी ते झाकण वगैरे काही ठेवणार नाही. अगदी 2 मिनिटातच तयार होते आंबोळी. पहा कडा सुटायला लागल्या आहेत. पहा कडा कशा सुटायला लागल्या. पहा कडा कशा मोकळ्या झाल्या आहेत. आता मी पलटी करून घेणार आहे. काही काही जण पलटी करत नाही, एकच साईड फक्त ठेवतात. ते तुमच्या आवडीनुसार आहे. मला दोन्ही साईडला भाजलेले आवडते. गॅस इथे बघा लो फ्लेमला आहे. जाळी किती सुंदर सुटली आहे पहा.
आता पहा, दोन्ही साईडून भाजले आहे. आता सेम प्रोसेस करायची इथेही. आता पहा, सेम प्रोसेस सोडून घ्यायची आंबोळी. पिठाचं प्रमाण जर पाणी आपण कमी जास्त झालं तर कधी कधी आंबोळी चिकटते, आणखी पाणी कमी झालं तर आंबोळी आपली जाड होते. आता गॅसची फ्लेम वाढवायची. आता जर तुम्हाला आणखीन टेस्टी जर तुम्हाला आंबोळी बनवायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरी घालू शकता, तर ठेचलेली मिरची घालू शकता, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही कोथिंबीर वगैरे ह्याच्यात ॲड करू शकता. तशी ही आंबोळी एकदम टेस्टी लागते. पहा, इथे कडा सुटल्या आहेत. आता आपण पलटवून घेऊ. दुसऱ्या साईडला फक्त 1 ते 2 मिनटं फक्त परतवायचं, भाजून घ्यायचं, जास्त वेळ नाही भाजायचं. आपल्याला एकदम असं मुलायम पाहिजेल असतो, सॉफ्ट पाहिजेल असतो. ज्यांना दोन्ही साईडून भाजलेला आवडतो त्याने आणखीन थोडा जास्त भाजलं तरी चालतो, पण ज्यांना सॉफ्ट पाहिजे त्यांनी दुसऱ्या साईडला पलटवून नाही टाकलं तरी चालतं. चला आता काढून घेऊ. आता पहा, आपण आता पॅन बदलणार आहे.
ही आंबोळी आणि आता होणाऱ्या आंबोळीमध्ये किती फरक आहे आपण ते पाहणार आहे. आता आपण पॅन बदलूया. ह्या पॅनला 7 ते 8 वर्ष झालेले आहेत. पहा, पॅन तापलेला आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे. पीठ वगैरे सगळं सेमच आहे. पहा, ह्याला जाळी जास्त सुटली नाही, त्याला जाळी किती सुटली आहे. सेमच पीठ आहे, फक्त पॅन वेगळा झाला आहे. दोन्ही तव्यांमध्ये किती फरक आहे पहा. म्हणून नेहमी तवा महत्त्वाचा असतो. आता इथे भिडाचाही तवा भेटतो, ह्याच्यामध्ये ह्या दोन्हीपेक्षा वेगळ्या पद्धतीत आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम जाळी सुटणारी अशी भिडाच्या तव्यामध्ये आंबोळी होते. आता पहा, ह्याला चिकटते, उलटतही नाही व्यवस्थित. आता मी तुम्हाला भिडाच्याही तव्यामध्ये करून दाखवणार आहे. आता इथे पहा, मी भिडाचा तवा ठेवला आहे. ह्या मी तिन्ही तव्यामध्ये तुम्हाला आंबोळी दाखवणार आहे. किती फरक येतो. मी दुसरा तवा ठेवला होता, त्याच्यामध्ये माझी पूर्ण आंबोळी मध्ये फाटली होती. पहा, इथे आणखी थोडे मी तेल लावून घेत आहे. भिडाच्या तव्यासाठी तेल थोडे जास्त लागतं. पहा, ह्याला जाळी कशी सुटली आहे.
पहा, ह्याच्याही कडा निघल्या आहेत आणि भिडाच्या कड्यामध्ये किती छान झाला आहे बघा तव्यामध्ये. असे आपले तीन प्रकारच्या तव्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. पण कधीही पॅन विकत घेताना त्याची जाड बॉटम विकत घ्यायची, पातळ बॉटम घ्यायची नाही विकत. पातळ बॉटमनी व्यवस्थित जाळी सुटत नाही, टेस्टही व्यवस्थित येत नाही. आणि शक्यतो मी तर सांगेन की असा भिडाचाच तवा यूज करा, भिडाच्या तव्यात टेस्टही खूप छान येते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माझ्या आजीच्या पद्धतीत आंबोळी पाहू, जे दोन तांदूळ मिक्स करून केलेले असते आणि तेही जात्यावरती दळून.